नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी अगदी झटपट तयार होणारी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही भाजी बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. सकाळच्या घाईमध्ये अगदी कमी वेळात टिफिनसाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता. फक्त कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या आणि भाजी तयार. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ही भाजी बनवण्यासाठी मी अर्धा किलो दुधी भोपळा घेतलेला आहे. हा दुधी भोपळा आपल्याला स्वच्छ धुवून याची साल काढून घ्यायची आहे आणि असा मोठ्या आकारात मी कट करून घेतलेला आहे. आता अर्धी वाटी मी हरभऱ्याची डाळ एक तास भिजवून घेतलेली आहे. एक मीडियम साईजचं टमाटर कट करून घेतलेला आहे. दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर, लसण अद्रकची पेस्ट, दोन लाल मिरची आणि तीन ते चार हिरवी मिरची मी इथं कट करून घेतलेली आहे बारीक. आता आपल्याला ही भाजी कुकरमध्ये क-, करायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी तीन पळी तेल घातलं. आता हे तेल थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक शेजपान घालायचं, एक चम्मच जिरं घालायचं आणि कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर लाल मिरची घालायची आणि थोडंसं हे मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आणि ही सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर कट केलेला कांदा घालायचा आणि आता कांद्याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा सुद्धा परतून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चम्मच धने पावडर घालायची, अर्धा चम्मच हळद घालायची आणि इथं मी दोन चम्मच मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चम्मच गरम मसाला घातलेला आहे. आता हे मसाले व्यवस्थित असे या तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये टमाटर घालायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे आपल्या भाजीला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून यामध्ये आपल्याला आपण जी भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ आहे ती डाळ घालायची आहे. आता हरभऱ्याची डाळ भिजवून घ्यायला तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास गरम पाण्यामध्ये ही डाळ भिजवून घेऊ, घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये कट केलेला भोपळा घालायचा आहे आणि आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण या मसाल्यामध्ये आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी थोडं कमीच घालायचं, म्हणजे भोपळा आणि ही डाळ शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. खूप कमी पाण्यामध्ये हे शिजून येते. त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आता कुकरला झाकण लावून आपल्याला याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मंद गॅसवरतीच आपल्याला ह्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पहिली शिट्टी काढताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची. नंतर नंतरच्या ज्या दोन शिट्ट्या आहेत त्या शिट्ट्या करताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला त्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे.
आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळसुद्धा शिजलेली आहे. अगदी झटपट आणि खूप कमी वेळामध्ये खूप चवदार अशी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते आणि सकाळच्या घाईमध्ये तुम्ही टिफिनसाठी ही भाजी बनवू शकता. खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.